नमस्कार मंडळी, आपल्या अभिनयाने 3 दशकं प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे अलका कुबल. त्यांनी अनेक चित्रपटात सहज सुंदर अभिनय करत प्रेक्षकांच्या मनावर कायमची छाप पाडली. एक आदर्श सून म्हणून त्यांनी प्रेक्षकांमध्ये वेगळी ओळख आहे. गेल्या काही वर्षात त्या मालिकांमध्येही दिसल्या. त्यांचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. आता त्या सोशल मीडियावरही चर्चेत असतात. त्याचं कारणही तसंच आहे. अलका यांनी चक्क त्यांची मुलगी पायलट असलेल्या विमानातून प्रवास केला. आपला आनंद त्यांनी आपल्या चाहत्यांसोबत शेअर केला. अलका कुबल या सोशल मीडियावर सक्रिय असतात. त्या त्यांच्या कामासोबत त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलही चाहत्यांना माहिती देत असतात. आता त्यांनी केलेली एक पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होते. त्यांनी त्यांची मुलगी पायलट असलेल्या विमानातून प्रवास केलाय. त्यांची मोठी मुलगी ईशानी पायलट आहे. ती वैमानिक म्हणून काम करते. ती उडवत असलेल्या विमानात अलका कुबल यांना प्रवास करण्याची संधी मिळाली. त्यानिमित्त त्यांनी एक पोस्ट शेअर केली. त्यांनी आपल्या मुलीसोबतचा फोटो शेअर केला. यात त्या मुलीसोबत पायलटच्या रूममध्ये म्हणजेच कॉकपिटमध्ये दिसतायत. त्यांनी हा फोटो शेअर करत लिहिलं, ही आहे आजच्या विमानाची कॅप्टन. त्यांच्या या फोटोवर नेटकऱ्यांसोबत अनेक कलाकारांनी देखील मायलेकीचं कौतुक केले. सुकन्या मोने यांनी अभिमानास्पद आणि कौतुकास्पद असं लिहित त्यांचं कौतुक केलं. तर ऋतुजा देशमुख यांनी वाव असं म्हटलंय. अमय वाघ, सुकन्या, पल्लवी, चैताली, हेमंत अनेक कलाकारांनी या पोस्टवर कमेंट करत अलका कुबल यांच्या लेकीचं कौतुक केले. अलका कुबल यांना 2 मुली आहेत. पण आईच्या पावलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्रात न येता त्या दोघीही वेगवेगळ्या क्षेत्रात कामगिरी करत आहेत. काही वर्षांपूर्वी त्यांची मोठी मुलगी ईशानी पायलट झाली.